नमस्कार शेतकरी बंधूंनो, हा आहे निसर्ग कारलेचा प्लॉट. तर बऱ्यापैकी प्लॉटांमध्ये अशा पद्धतीचं फळमाशीचा प्रादुर्भाव सगळीकडे दिसतो. तर शेतकरी बंधूंनो, ह्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं औषध उपाययोजना करण्यापेक्षा अशा पद्धतीने फळमाशीकरता अशा पद्धतीचे ट्रॅप लावले पाहिजेत आणि या ट्रॅपच्या माध्यमातून आपल्याला बऱ्यापैकी म्हणजे ऐंशी टक्क्याच्या आसपास आपल्याला कंट्रोल मिळू शकतं. तुम्ही बघू शकताय या ट्रॅपमध्ये किती जे फळमाशा आहेत ह्या साचल्या आहेत. तर फळमाशीच्या नियंत्रणासाठी भाजीपाला पिकामध्ये अशा पद्धतीने ट्रॅपच्या उपाययोजना केल्या तर आपल्याला शंभर टक्के नियंत्रण मिळू शकतं. तर ह्या ट्रॅपच्या उपलब्धतेसाठी आपल्याला Pushkara agro Bhosefata या ठिकाणी हे ट्रॅप आपल्याला उपलब्ध आहेत. कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याऐंशी शून्य पाच डबल शून्य नव्याण्णव चव्वेचाळीस या क्रमांकावरती आपण संपर्क करून अशा प्रकारचे ट्रॅप उपलब्ध करून घेऊ शकताय. धन्यवाद.